आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की कोथिंबीर वडी किती छान कुरकुरीत अशी झालेली आहे आणि त्यात तुम्ही बघा कोथिंबीरीचा किती भरपूर असा वापर झालेला आहे. तर नमस्कार मंडळी, मराठी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला ही अशी परफेक्ट कुरकुरीत खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी शिकायची असेल तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि खरंच सांगते, इतका छान असा क्रंची बाईट आहे ना या कोथिंबीर वडीचा, खूप सुरेख. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर छान स्वच्छ करून घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून तिला कॉटनच्या कपड्यावर थोड्या वेळासाठी पसरवून ठेवली होती, जेणेकरून तिचं जास्तीचं पाणी हे कपड्यामध्ये शोषलं जाईल आणि कोथिंबीर छान कोरडी होईल. आणि नंतर आपण ही कोथिंबीर छान अगदी बारीक चिरून घ्यायची, शक्य होईल तेवढी छान बारीक तिला चिरून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीर बघा छान अशी बारीक चिरून झालेली आहे आणि कोथिंबीर आपण एका वाटीच्या मापाने मोजून बघणार आहोत की ती किती भरते, कारण त्यावरूनच आपल्याला पिठाचं प्रमाण ठरवायचं आहे. तर मग मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता कोथिंबीर छान अशी दाबून भरून घ्यायची, अगदी हलक्या हाताने भरायची नाही आहे, छान शक्य होईल ना तेवढी दाबून कोथिंबीर भरून घ्यायची आहे, कारण कोथिंबीर वडीमध्ये कोथिंबीर भरपूर असेल ना तरच खरी मजा येते. तर तुम्ही बघू शकता आपण छान अशी घट्ट दाबून कोथिंबीर भरून घेतलेली आहे आणि आपण संपूर्ण कोथिंबीर ही मोजून घेणार आहोत. तर इथे आता आपली दुसरी वाटी ही अगदी छान भरलेली आहे आणि आता आपण उरलेली कोथिंबीर किती भरते ते बघूयात. तर उरलेली कोथिंबीर इथे अर्धा वाटी भरलेली आहे, ती छान फुलून वर आली आहे म्हणून तीन वाटी वाटत असेल, पण ही बरोबर अडीच वाटी कोथिंबीर इथे भरलेली आहे. आता यात आपण एक छोटंसं वाट वाटण करून घालणार आहोत आणि त्यासाठी मी एक तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि जिरं. आता ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला पाणी न घालता मिक्सरला जाडसर वाटून घ्यायच्या आहेत. तर आता आपण यात बाकीचं साहित्य घालूयात. तर आता कोथिंबीरीमध्ये हिंग घालायचा आहे, अगदी चिमूटभर का होईना पण हिंग नक्कीच घालायचा आहे. तर इथे मी चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे. त्याचसोबत इथे लहान चमचा हळद घालायची, हळद खूप जास्तही नाही घालायची. आता यात आपण मगाशी जे जाडसर वाटण वाटलं होतं मिरची आणि लसणाचं ते घालून घ्यायचं आहे आणि यात दोन मोठे चमचे मी पांढरे तीळ घालून घेते. तीळ नक्कीच घाला, त्याने दिसायलाही सुरेख दिसतं आणि चवही खूप छान येते. थोडे तीळ आपण शिल्लक राहून देऊयात. आता यात आपण चवीनुसार मीठ घालूयात. इतकंच बेसिक साहित्य घालायचं, यात गरम मसाला, आमचूर पावडर, धना पावडर काहीही घालण्याची गरज नाही. एवढं साहित्य घातलं ना जाम भारी लागते कोथिंबीर वडी. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता कोथिंबीर किती छान कोरडी आहे. ज जमेल ना तेवढी कोथिंबीर छान कोरडी ठेवा. खूप जास्त ओलसर कोथिंबीर आपण घेतली आणि कापली ना तर ती एकतर काळपट दिसते आणि पाण्याच्या प्रमाणाचा पण आपला अंदाज हा चुकतो मग नंतरचा.
तर आता आपण हे कोरडं साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिठामुळे काय होतं ना, कोथिंबीरला थोडं पाणी सुटतं, मग आपल्याला एक पाण्याचाही व्यवस्थित अंदाज येतो. तर आता ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली होती त्याच वाटीने मी इथे एक वाटी बेसनपीठ घालून घेते. स जमेल तेवढं आपण कमी इथे पिठाचा वापर करणार आहोत. आणि यात छान असा क्रंचीपणा येण्यासाठी अगदी पाव वाटी पोहे मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले होते. यात तांदूळाचं पीठ घालायचं नाही आहे. खरा जो क्रंची असं टेक्स्चर येतं ना कोथिंबीर वडीला ते पोह्यांमुळे येतं, त्यामुळे अगदीच पाव वाटी आपल्याला पोहे घालायचे आहेत. म्हणजे अडीच वाटी आपलं कोथिंबीर होती आणि त्याचसोबत आपण बेसनपीठ हे दोन्ही मिळून सव्वा वाटी घेतलेलं आहे.
पोहे आणि.
म्हणजे कोथिंबीरच्या निम्मं आपल्याला पिठाचा वापर करायचा आहे. कोथिंबीरीपेक्षा जास्त पिठाचा वापर चुकूनही करायचा नाही, कारण कोथिंबीर वडी आहे तर कोथिंबीरचा वापर हा जास्तीत जास्त झाला पाहिजे आणि तेव्हाच वडीला जी खरी चव येते. आता आपण हे कोरडं साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि यात पाणी किती घालायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता ज्या वाटीने म्हणजे एकाच वाटीचं आपण माप ठेवलेलं आहे आणि त्याच वाटीने मी इथे फक्त पाव वाटी पाणी, तुम्ही बघू शकता पाव वाटी पाणीच घेतलेलं आहे आणि आपण ते आता थोडं थोडं घालून पीठ मळून घेणार आहोत, कारण कोथिंबीर वडीचं पीठ ना छान असं घट्टसर मळायचं आहे. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राहिलं, पिठाचं प्रमाण व्यवस्थित राहिलं ना की कोथिंबीर वडी छान खुसखुशीत येते. आणि आता आपण सोडा वगैरे काहीही घातलेला नाही, घालण्याची गरजच नाही, इतकी सुंदर ही कोथिंबीर वडी येते. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे छान पीठ भिजवून घेणार आहोत. जर कोथिंबीर छान कोरडी नसली ना, जर ओलसर असली तर तुम्हाला याहीपेक्षा पाणी कमी लागू शकतं, पण यापेक्षा पाणी जास्त घालायचं नाही आहे. तर बघा मी पाववाटीच पाणीचा वापर केलेला आहे आणि छान असं घट्टसर हे मळून घेणार आहे. बघा मस्त असं छान आपलं घट्टसर पीठ मळून होतंय आणि पाव वाटी पाण्याव्यतिरिक्त मला एक चमचाही पाणी जास्त इथे लागलेलं नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाणही आपल्याला अगदीच काळजीने लक्षात ठेवायचं आहे. तर आता छान घट्टसर इथे गोळा हा मळून झालेला आहे आणि आता आपण याला आहे ना थोडंसं बघा तुम्ही बघू शकता पाणी सगळं संपलेलं आहे आणि आता याला आपण थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात, कारण बेसन पीठ म्हटलं ना थोडं ते चिकटसर होतं. तर इथे मी अगदी थोडंसं याला तेल लावून घेते आणि संपूर्ण पिठाच्या गोळ्याला आहे ना आपण तेल छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त मळण्याची गरज नसते. आणि तुम्ही पिठाचं टेक्स्चर म्हणजे बघू शकतात की कोथिंबीर किती भरपूर दिसते, कारण कोथिंबीर भरपूर राहिली ना तरच वडी खुसखुशीत येणार आणि जर पिठाचा वापर जास्त झाला तर वडी खुसखुशीत येत नाही, ती तर ती कडक होते. आता यावर मी अगदी दोन मिनिटांसाठी झाकून ठेवते, कारण तोवर आपण पाणी गरम करायला ठेवूयात.
तर इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि आपण ज्या चाळणीत हे वाफवून घेणार आहोत ना त्याला देखील मी तेल लावून घेते तळाला, म्हणजे वडी ही चाळणीला चिकटणार नाही. अगदी हलका तेलाचा हात इथे लावून घेतलेला आहे. आणि आता आपण घे जे पीठ तयार करून घेतले वडीसाठीचं त्याचे आपण अंदाजे असे गोळे करून घेऊयात. आता तुम्हाला कशा शेपमध्ये करायचं आहे किंवा किती मोठ्या हे मुटके करून घ्यायचे त्यावर ते डिपेंड आहे. तर मी इथे अगदी लहान लहान मध्यम आकाराचेच मुटके करून घेणार आहे. तर मी इथे अंदाजे चा चार गोळे करून घेतलेले आहेत आणि छान असा मुटक्यांचा आपण आकार देऊयात. मुटक्यांचा आकार देऊन कोथिंबीर वडी केली ना की छान असं एक पारंपरिक प-, पद्धत अशी वाटते आणि छान आपल्या आई आजी करायच्या ना तसं छान फील येतो, म्हणून मी इथे मुटकेच करून घेते. बघा, तर असे मध्यम आकाराचे मी मुटके करून घेते आणि आपण ते अगदी छान व्यवस्थित चाळणीमध्ये ठेवून घेऊयात. आता हे सगळे मुटके इथे करून झालेले आहेत आणि आपण यांना छानसं वाफवून घेऊयात. तर मगाशीच मी पाणी गरम करायला ठेवून दिलेलं होतं आणि पाणी देखील छान तापलं की यावर आपण ही मुटक्यांची चाळण ठेवून घेऊयात. यावर आपल्याला झाकण झाकून मीडियम गॅस फ्लेमवर पंधरा मिनिटांकरता छानसं वाफवून घ्यायचं आहे. आता हे कमी प्रमाणात आहे म्हणून पंधरा मिनिटं लागलीत. तुम्ही थोडं जास्त प्रमाणात करणार असाल तर त्यानुसार वेळ कमी जास्त हा लागू शकतो. तर पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपण ना झाकण काढून बघूयात. पंधरा मिनिटं अगदी पुरेसे होतात आणि पंधरा मिनिटात तुम्ही बघू शकता छान अशी ती फुललेली वाटते आणि रंगावरूनही कळतं की छान अशी वाफलेली, तरीसुद्धा आपण याला चेक करून बघूयात. तर बघा, चाकू अगदी नीट आणि क्लीन निघालेला आहे, म्हणजे वडी अगदी छान वाफलेली आहे. आता आपण याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. तर इथे छान असे हे मुटके ना थंड झालेले आहेत आणि थंड झाल्यावरच आपण त्यांना कापायला घ्यायचे. अगदी गरम गरम आपण कापायला घेतलं ना तर त्यात बेसन पीठ असल्यामुळे एकतर ते चिकटसर असतात आणि त्यांना नीट असा शेप दिला जात नाही. तर आता बघा, छान थंड झाले ना की अगदी सुरेख त्यांचे काप केले जातात. आणि याचे काप करताना ना खूप जास्त जाड करायचे नाहीत, नाहीतर मग ना हवे तसे ते कुरकुरीत होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता मी या जाडीचं कापून घेतलेले आहे. बघा, इतकं पुरेसं होतं, खूप जास्त जाड नाही आणि याहीपेक्षा पातळ नाही. या आकारात तुम्ही कापून घ्या. तर आता आपण सगळ्याच मुटक्यांचे इथे काप करून घेणार आहोत. मी इथे दोन मुटके असेच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि फक्त दोन मुटक्यांचेच काप तळून घेणार आहे. आणि हे आपण वाफवून छान फ्रीजमध्ये ठेवले ना की छान एक ते दोन दिवस व्यवस्थित राहतात आणि ऐनवेळी आपण ते काढून छान तळू शकतो. फक्त तळण्याच्या अर्धा तास अगोदर आपण ते फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचे.
आता आपण ही जी वडी ना ती छान डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवंच तर तुम्ही शॅलो फ्राय केली तरी देखील चालणार आहे, पण मी सजेस्ट करेन की डीप फ्राय करा, खूप छान लागतात. इथे तेल तापवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि यात आपण सोड्याचा वापर केलेला नाही ना, त्यामुळे जराही ते तेल पित नाही. मी ते तेल किती कमी घेतलेले दाखवते आणि तळल्यानंतरही तुम्हाला तेल दाखवते, जराही ते तेल शोषून घेत नाहीत. त्यामुळे डीप फ्राय केले ना तरीही काहीच हरकत नाही. आता तेल छान तापलं ना की आपण त्यात खूप जास्त एकाच वेळी वडी घालायची नाही आहे. इथे मी फक्त चारच वडी घालून घेतलेली आहेत आणि ना लगेच त्याला धारा लावायचा नाही. मी फक्त त्याला जागचं हलवून घेते, कारण अगदीच ते एकमेकांवर आलेले आहेत, म्हणून आपण त्याला फक्त जागचं हलवून घेतलेलं आहे. तेल छान तापवलं ना की गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर ही तळून घ्यायची कोथिंबीर वडी. अगदीच फ्लेम लो ठेवायची नाही किंवा खूप जास्त हाय करायची नाही. मीडियम फ्लेमवर तळलं ना की वडी एवढी छान खुसखुशीत तळून होते ना, आणि अगदी तीन ते चार मिनिटात वडी तळून होते. खूप जास्तही वेळ लागत नाही, शिवाय ती तेल शोषत नाही. फक्त आपण मध्यम जाडीचीच वडी ही करायची, म्हणजे तीन ते चार मिनिटात छान खरपूस खमंग अशी ती तळली जाते. खूप जाड वडी ठेवली ना मग ती आतून हवी तशी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे एवढ्या छोट्या छोट्या काळजी घेतल्यात ना की वडी काय छान भारी लागते. आता बघा मी या रंगावर वडी ही तळून घेतलेली आहे. यापेक्षा जास्त गडद रंग करायचा नाही, नाहीतर मग ती कडवट लागू शकते, कारण त्यात कोथिंबीर आपण भरपूर घातलेली आहे. तर आता या रंगावर छान अशी वडी आपण तळून घेऊन एका जाळीवरही काढून घेणार आहोत. म्हणजे जास्तीचं तेल आपण यातलं काढून घेणार आहोत. आणि बघा कसली भारी दिसते ना, भारी दिसतच नाही, चवीलाही खूप खूप छान लागते. तर आता आपण दुसरी बॅच देखील तळून घेऊयात. तर इथे मी एक एखाद दोन वडीही जास्त घालून घेते आणि याही आपण अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. खूप कमी वेळात आणि खूप टेस्टी रेसिपी बनते. आणि यात ना आपण खूप जास्त असे मसाले घातले नाही, अगदी बेसिक, कारण जेवढी तुम्ही साधे रेसिपी ठेवाल ना तेवढीच ती छान लागते. आणि कमी मसाले घातल्यामुळे काय होतं ना, जी ओरिजिनल कोथिंबीरीची चव आहे ना ती या रेसिपीला येते. त्यामुळे खूप गरम मसाले, धणा पावडर वगैरे काहीच घालण्याची गरज नाही. जी बेसिक याची चव आहे तीच रेसिपीला यायला हवी. आता आपली दुसरी बॅचही छान तळून झालेली आणि अशाच प्रकारे आपण उरलेल्या सगळ्या वड्या यात तळून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ सांगितलेल्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्यात ना, म्हणजे पीठ किती, पिठाचा अंदाज, पाण्याचा अंदाज, हे व्यवस्थित नीट लक्ष देऊन केलं ना की अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी जमेल. तर आता इथे सगळ्या कोथिंबीर वड्या या तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता मस्त छान दिसत आहेत ना, आणि आत घातलेले तीळ किती सुरेख दिसत आहेत. आपण लगेच सर्व करायला घेऊयात. तर इथे आपली छान खुसखुशीत कुरकुरीत खमंग कोथिंबीर वडी तयार आहे. आपण एक बघूयात घेऊन आणि तुम्हाला तुम्ही बघू शकता भारी दिसते ना, मस्त बघा. आणि खूप जास्त आपण तिला जाड ठेवली नाही ना, त्यामुळे अगदी ती छान कुरकुरीत तळली जाते आणि अगदी छान अशी हलकी फुलकी लागते आणि खायला तर विचारूच नका, जाम भारी. आपण थोडासा हिचा आवाज ऐकूयात आणि आवाजावरूनही तुम्हाला कळलं असेल की किती क्रंची आहे. खरंच मी शब्दात नाही सांगू शकत की किती सुंदर ही चवीला लागते. यासाठी तुम्हाला ही कोथिंबीर वडी घरी करून बघावी लागेल आणि तेव्हाच तुम्हाला हिची छान अशी टेस्ट त्याचा अनुभव घेता येईल. यात आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं नाही आहे, सोडा वापरलेला नाही आहे, पण यात पोह्यांचं पीठ जरूर वापरायचं आहे. त्याने जो तिला क्रंचीपणा येतो ना तो नाही सांगू शकत मी, तो तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला ही करून बघावी लागेल. तर नक्कीच या पद्धतीने कोथिंबीर वडी एकदा करून बघा आणि आवडली तुम्हाला, छान झाली तर कमेंट्समध्ये जरूर कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.